उजनी धरणामधून सोडल्या जाणाऱ्या विसर्गात घट करण्यात आली आहे. सध्या किती क्युसेकनं विसर्ग सुरू आहे, तसंच उजनी धरणाची काय परिस्थिती आहे हे आपण पाहूयात. त्याआधी अद्याप जर आपण राजनिती न्यूज चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. उजनी धरणात येणाऱ्या आवकमध्ये घट झाली आहे. यामुळे उजनी धरणातून सोडला जाणारा विसर्ग 50,000 क्युसेकवरून 20,000 क्युसेक इतका केला आहे. काल उजनी धरणामधून 1,25,000 क्युसेकने विसर्ग सोडला होता. हा विसर्ग आता पंढरपूरपर्यंत पोहोचला असून पंढरपूरच्या पुलापर्यंत पाणी आलं आहे. भीमा नदीची धोक्याची पातळी 443 मीटर इतकी आहे, तर सध्या 445.40 मीटर पाणी वाहू लागलं आहे. भीमा नदीपात्रातून सध्या 1,00,229 क्युसेकने पाणी वाहत आहे. यामुळे नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.